ओ रवी, अरे काय एकटो बसलं खयच्या विचारात?
हो. काय विचार काय, हिसं बसलो आज कोण येऊक पण नाही. हिसं बसला ना की आमचे ज- नाही, पोरगी आज कोण येऊकच नाही मरे, त्यांचीच वाट बघ म्हटलं.
हा, खय गेले खय गेले पोरगे, खय गेले सगळे?
ह्या तो हिसं हिसर बसला ना की आपलं ते अं, ढोरा आम्ही राखू ना.
हा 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 हा
हा, तो आता टाइम झाला तो ढोरा ढोरावरती येऊचो, ढोरा घेऊन जायचो.
<laughs> हा, बरोबर बरोबर बरोबर, होय होय.
हा, माळावरती ती कळ.
जो जुनो माणूस हय रवान गेलो ना त्याका ह्या सगळ्या गोष्टीचो कळकळो आपुलकी असता.
हा. होय.
आणि ढोरा राखला ना ह्या म्हणजे लोकांका शिल्लक कारण.
ह्या लय मोठा काम हा. ह्या साधारण काम ना, ह्या बाबा लय मोठा जबाबदारीचं काम असा.
नमस्कार मंडळी, कशा आहात? बरा मा? तर विषय वेगळा या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. सर्वप्रथम तर आज विषय वेगळं तुमच्यासाठी घेऊन येईल आहे. चला काय विषय हा तो तुमका दाखवते. तर मंडळी, गावी तर आपण सर्वच जण जातो, फिरतो, मजा करतो, पण गावी गेल्याच्या नंतर तुम्ही हे काम केलं आहे का? कधी गुरं राखायला गेलात का? का आमच्याकडे काय म्हणतात माहिती आहे, ढोरा राखा गेलास काय? तर कधी ढोरा राखलास काय? पण जे गावचे पोरगे ज्यात मुंबईत कामानिमित्त येत ना त्यांका ह्या चांगला माहिती आहे की ढोरा कशी राखायची. ढोरा राखूचा म्हणजे खाऊचा काम नाही, खूप मेहनतीचा काम हा. आमच्या लहानपणी ना आम्ही अभ्यास नाही केलो ना का बाबा आमची दम देत आमका की पास नाही झालंच ना तर तुका ढोरा राखाक ठेवतले गावाक. <laughs> असो. पण ना मंडळी, ढोरा राखणं खावचा काम नाही हा, मेहनतीचा काम हा आणि जबाबदारीचा काम हा. तुमका कसा आता पुढे या व्हिडिओत सांगतोय. पण मंडळी, दुर्दैवाची गोष्ट म्हणजे ना आज कोणाकडे ढोरा नाही रवली. जो तो शेतीकडे पाठ फिरत चाललो आणि आज त्यामुळे गोट्यात ढोर नाही. कारण ढोर असला ना का त्याच्या पाठी एक माणूस लागताच. तर चला तुमका दाखवतोय गाईगुरांनी संपन्न असो आमच्या कोकणातलो एक माणूस. पुऱ्या गावात नसती ढोरांना इतकी त्याच्याकडे आज गोरवा असत आणि ती कशी सांभाळता आणि किती असत आणि ढोरा कशी राखली जातात या व्हिडिओत तुमका सांगतोय आणि थोडासा दाखवण्याचा प्रयत्न करतोय. चलो आपण ते का भेटाय आणि विचारूया त्याच्याकडे किती गोरवा असत ती आणि त्याची माहिती जाणून घेऊया जरा. कितीशी गुरं आहात?
असंच पस्तीस एक.
म्हशी किती?
पंधरा.
आणि आता वासरा इयालेले किती आहात?
आठ.
आठ. आणि पाडका?
सात.
सात पाडका. पाडका नाही सोडूक?
पाडका नाही सोडू.
अच्छा,
एक काम करू, चार फूट शिंगा असतात ह्याच्यात ना, तर फोटो घेऊन जा.
दूध कितीचा गावता? पंधरा लिटर असता दिवसाचा.
म्हणजे नुसती ढोरा सोडली म्हणून झाली नाही, गोटो साफ करूच असता. गोट्यातला शान भरून ता गायरेट टाकू गया, मुतसान झाडून घेऊ गई, पायाखाली लिहिला शान भरून ता गायरेट टाकू गया. परत ज्याच्याकडे गोबर गॅस असतात त्याच्यात गोबर गॅसात नेऊन टाकू गया, म्हणजे ता धुवून पातळ करून परत गॅसात सोडू गया. आता ह्या झाला, आता चला ढोरा राखाक जाऊया माडार. तर मंडळी, हय ती ढोरांची जी फौज येता ना, हां ती फौज आमच्या शशी अण्णाची. तर मंडळी, गोट्यात ढोर म्हणजे आपल्या पोरासारखा मानणारो आमचो कोकणातलो शेतकरी. सकाळ झाली चाय भाकरी खाल्यान काय गोट्यात जातलो आणि ढोरांची कानी काढतलो, म्हणजे दाया सोडतलो. ढोरा हुशार असतात, दाया सोडल्यानी की ते बरोबर पाणीसून आपली वाट धरतात आणि माळाच्या दिशेन चराक जातात. आपणाक फक्त त्यांच्या पाठसून चालायचं असता. काय काय वाईट ढोरा खोडकर असतात ना, हडेतडे जाणारी असतात ती, वाईट त्यांच्यावर लक्ष ठेवचोच लागता. जनावरं किती हुशार असतात ना, त्यांका सगळा समजता. कळपात राहणारी जनावरं ती कळपाशिवाय वेगळी रवाचीच नाही. ती कशी तरी वाकडी तिकडी वाट करून ती पोचतलीच ती. हो कितीतरी ढोरा ना बांधान ठेवतात, दाया तोडून पळतात, आम्ही बघलेली असत. शशीन सगळी ढोरं सोडल्यान, पण ह्या वासराक सोडूक नाही. पण ह्या वासरू हुशार किती आहे बघा, ह्यानं स्वतःची सोडवणूक करून घेतल्यान आणि मस्त चरता आपला.
आता मी येईलय गावाक आणि ह्यो सकाळी सकाळी हय काय करतोय तो बघा, हिरवगार एकदम आमचो माळा. आता इलय मी या ढोरार आणि तुमका या व्हिडिओत ढोराचो राखणो काय करता आणि त्याची जबाबदारी काय आ ती तुमका या व्हिडिओत दाखवते. नाही तर आमका काय करीत माहिती आहे, आमचे जाणते शिकलो नाही, शाळेत नाही गेलो, अभ्यास नाही केलो, काही एकच डायलॉग असायचो आमचो, नाही शिकलं तर ढोरा राखायची लागतली. तर म्हणजे ढोरा राखणं सोप्या काम नाही हा. चला तुमका दाखवतो ह्यो माळा. आता हैसून हैसून जंगल सुरू झाला या. तुम्ही बघता त्या आकाशी हत पुढे आणखी आणखी जंगल हा. त्या जंगलात हिंस्त्र श्वापदा पण असत, त्यांच्यापासून रक्षण करूचं लागता. नंतर शेती असा लोकांची, शेतीत जाऊन ढोरा ह्याच्यासाठी पण रक्षण करूचं लागता. तर चला जाऊया.
तर मंडळी, माळावर जावच्या आधी तुमका शशीच्या मोठ्या रेड्याची शिंगा दाखवते. शिंगावरसून तुमका अंदाज येतलो की रेडो केदो मोठो होतो. तो मेल्याच्या नंतर त्याची आठवण म्हणान ती त्यांना शिंगा आपल्या वाड्यावर ठेवलेली आहेत. बघा केदो मोठी आहे शिंगा ती.
तर म्हणजे ढोरा पुढे गेली, मी रवले मागे, तर त्यांची रोजची वाट आहे ना, त्यामुळे ती आणि चिखल आडे पुरं आणि झाडकीतसून वाट कडीत चलक ना धमक झालं बघा. वर सडा नेले वर डोंगरावर.
बघलास हा कसा जंगल आता. तो खाली रस्तो खाली केल्याने आवडतं. ही ढोरांची वाटा, ही झाडं आपोआप पडली, पाऊस खूप पडलो ना. म्हणजे निसर्ग वाचवा, निसर्ग वाचवा म्हणजे काय माहिती हा, तुम्ही तोडूच नको झाडा बिडा, तो आपोआप वाचतलो. निसर्गाचं रक्षण आपण करूची गरज नाही हा, तो स्वतः समर्थ असा, फक्त आपण त्याच्यात खंय ढवळाढवळ करता कामा नये. हे बघा, ही राखलेली आहेत, ही देवराई सगळी कोकणात ही पद्धत हा देवराई आणि राखणदार. तशी ही झाडा, ह्यो निसर्ग राखणदार असा आपलो, आणि त्याचं रक्षण आपण काय करतलो म्हणा, तोच आपलो रक्षण करता. ह्याच्यासाठी गावात काही चालीरीती परंपरा असत. बघा ना कशी वाट आहे आमच्या माळावरची. म्हटलं तुमका याचा अनुभव द्यावया. तुम्ही कधी ढोरावर गेला अशात माहीत नाही, पण ढोरा राखूचा अनुभव काय असतो तो आजच्या व्हिडिओत तुमका दाखवते. बघा किती ही जंगलात घरं, त्यांका वाट पण नाही. बघा ही अशी वाट आहे अजून, पण लोका रवतात निसर्गाच्या सान्निध्यात आणि ओरिजिनल ऑक्सिजन वगैरे हा. बघलास मंडळी. हा पराग, हा ये ये, वाईट म्हटलं माळावर जाऊन येऊया. हा ढोरा राखण बघूया, पावसात ढोराची मजा व्हायच. थांबा. हो बघा मंडळी, आमचा पराग शिदात गेल्ल पूजा रोग.
खरोखर तर सात आठ वर्ष रेडका होती तेव्हा काही नाही मी आला मग. नाही कळलं भाई, मला कधी देखो पण माहितीच नाही भाईच्या बारक्यांका. पाडका घेतल्यापासून.
सिद्ध महापुरुष. चला मंडळी, हे बघा सिद्ध महापुरुषाचं.
मंडळी, आम्ही माळार ढोळा घेऊन इलो ना काय सिद्ध महापुरुषाच्या मंदिरात येतो. कित्या ताण बीन लागले ना का पाणी पिऊक. महापुरुषाच्या मंदिराच्या खाली असं उतरून गेलो ना का एक जिवंत झरोा, वर्षाचे बारा महिने पाणी वाहत असता.
काहीच नाही.
कावळ्याच्या डोळ्यासारख्या म्हणतात ना, काचेसारख्या पाणी एकदम आणि गोड चविष्ट.
हां
तर आम्ही तर पाणी खाऊ घेतो.
पाणी
चला ताव दाखवते तुमका खाली पाणी खाय आता.
हां, त्या पाईप लावून नेलेला पाणी शिदातला.
बावडी पण कोसळली आहे त्यांची, लक्षात ठेव.
मंडळी, जो हडे ना तो बघा, तो धबधबा ओरिजिनल एकदम.
ओरिजिनल झरा.
वर्षाचे बारा महिने चालू असतात, फक्त मे महिन्यात वाईट पाणी कमी होता,
पण चालू असतं,
पण यात चालू असतं पाणी.
कायम पिऊक पाणी.
हां, इथली जे तुम्हाला मगाशी घरं दाखवली ते इथलंच पाणी हे बघा, या असे पाईप लावून ते पाणी नेतात प्यायला. हे बघा पाईप लावले तिथे, इथे पाईप लावून. हा आमच्या गावातला हिडन स्पॉट म्हटलं तर हरकत नाही. हे बघा किती स्वच्छ आणि सुंदर पाणी आहे बघा. म्हणजे पावसात गुराखी इले ना हय हय गुराखी पण पाणी पितात आणि वेळ पडली तर गुरा पण हय पाणी पितात. इतक्या स्वच्छ पाणी हा, कावळ्याच्या डोळ्यासारख्या म्हणतात ना आता या काचेसारख्या पाणी.
काचे काचे दोन्ही गेले आणि दोन्ही भरायचं बंद झाले गेल्या घरामुळे वाद तयार व्हायची. गावाकडचे फरक आहे काय म्हणतात
असं पाईप लावलेला इथे आणि ग्रॅव्हिटीच्या माध्यमातून या पाणी खाली नेलेला घराकडे.
बामण्या वरता ना, बामण्या घरामध्ये खाली होत्या ते बाहेर त्यांच्यावर सगळं पाणी फिरायचं. काय सांगणार आणि ओरिजिनल
बापरे, आईला चिखलासून चालूच भारी हा.
केलं नाही थोडं, पण ठीक आहे, तुझं केलं नाही. पण थोडा लेट केले मी. दहा पंधरा वर्षापूर्वी माझी घरापूर्वी केली असती रे. तीच काय ते करू बाहेर तुझी का कधीच संपायची नाही. तू मी चारशे काढले ना तर दुसरा होणार मी साडेचारशे काढले, तिसरं म्हणतो मी पाचशे काढले.
मंडळी, बोलत बोलत आपण माळा दिलो.
मग दिलं सांग.
चला आता तुमका दाखवते माळ कसो हा तो आमचो.
तर हिरवा निसर्ग हा भोवतीने जीवन सफर करा मस्तीने. हे बघा आता ही ढोरा खय गायब झाली होती बघा. आता गुराख्याची खरी परीक्षा हैसून सुरू झाली. बघा किती ढोरा होती तुमका दाखवलंय. आणि आता बघा खय दिसतच
तुमच्या आज एकदम धरा लाईनीत लागली.
ढोरांच्या गळ्यात घंटा किती बांधलेली असतं माहिती आहे, त्याचं कारण ह्या आहे. बघा ही आता खंय झाळकीत बिळकीत असत ना, त्या घंटेच्या आवाजावर गुराखी जातो. ती बघा
पुढे चालतं.
ह्या जंगलातून झाळकीतसून ढोरा वर गेली आहेत आता, आणि त्या घंटेच्या आवाजावर त्यांना शोधून काढतो लोक गुराखी. तर मंडळी आता तुम्ही बघता ही एकटो गुराखी हा एकटो असतो नाही तर काय, आता कोणाकडे गुरात रवली नाही तर राखतले काय. तर चला यावा दाखवतोय तुमका. हे बघा ढोरा हडेसून गेलेली आहेत. पहिले आम्ही काय करू माहिती आहे, पहिले आम्ही गटी आणि दहा पंधरा जण येऊ ढोरा घेऊन आपापली, आणि हय इल्याच्या नंतर ना मजाच मजा. मग हय इल्यानंतर आमची पालना होय की क्रिकेट डांबरानी खेळणार. वर मोठं वडा आमचो तो दाखवतोय तुमका. त्या वडावर ना सूरपारंबे
तर चला मंडळी, आता ढोरा कशी राखायची ती प्रॅक्टिकल बघूया आणि काय काय असतात बघूया, म्हणजे सांगते तुमका माहिती.
हा खेळणार. हे बघा कसा ती वाटा एकटो दिसतो माणूस येतलो कसो.
तर चला माळावर जाऊया. तर मंडळी, ह्यो आमचो माळ.
हा
हय सगळ्या हयसर सगळ्या गावाची ढोरा चराक येतात.
आमची ढोरा हडे लागली चढणे का.
आता ही नुसती ढोरा हे सोडून चालत नाही, हे तर चार दिशेक चार माणूस बसायचे लागतात. मंडळी, घंटेच्या आवाजावर ढोरा शोधून काढल्या आणि ढोरा लागली वर चढणेक. आता वर चढान जाऊया आणि वर दाखवतोय काय असा तो नजारो. मंडळी, माझ्या मागसून सावकाश यावा हा. खडकाची वाटा, वळणाची वाटा, चढण असा. आणि पावसात आता कसा माहिती आहे बुळबुळीत पण झाला काही काही, तर पाय वाय सांभाळून लावा आणि यावा.
धरा आता तीन वासरा लुटणार बघ एका म्हशीला.
चला.
हा बघ आता तो दाखव झाल्या. थोडं थांबव, थोड्या वेळाने लुटतील आता. ही वासरा सगळी एका म्हशी लुटतात रे.
नाही, ते उतरला
अरे बघा
दोरकर तिकडे दाखवा.
खडे खडे किती आहे ढोरा, कडे घातला तडे.
पाच आहेत पाच. ही का ही का
ती बघा मंडळी तडे लांब असा ती बघा त्यांची ढोरा चरतत.
दोन्हीकडे होय.
ही वडणी ही आमची वडण.
हम्म. होय होय होय
सगळे शेवटाक हय येऊन बसतले.
होय.
ढोरा तडे घातल्यानी चढणे का हय ह्या वडाखाली येऊन बसले काय हय हयचो खेळ रमतलो.
का होय येऊन बसतले. हो रंगतो.
त्याच्यावर तर इथे रांगणार.
हा विलास, हा पहिली खोप बनव आपण थंयस तडे असा खोप बांधले नी.
ती का अशा ती का हो बाणाक नाही हा.
हा हा होय हा
ती कसा आली आता. हो हो.
आणि शाळेची पिकनिक यायची.
यंदा कोण नाही म्हणणार तर बांधणार होतो.
ए शाळेची मला पिकनिकला यायची ती.
हो
हा नाही नाही खोप बांधली की आपला रवो बिवो आपलं करूक गावा आणि
होय होय होय.
भजी भजी
भजी भजी.
भजी भजी भाजो. हो नाही तर ढोरा एकदा माळावर बसवली ना.
हो.
मंडळी ढोरा राखा गेलो ना का मजा काय असा माहिती आहे, पाऊस असो लागाक लागलो ना काय आम्ही ढोरा बसवू आणि मग ना चार माणूस जाऊन डबो घेऊन येत. आम्ही दहा बारा जण असायचो. मग ते घराकडे जाऊन प्रत्येकाच्या घराकडसून जेवण डबो डबो भरून घेऊन येत आणि मस्तपैकी आम्ही माळावर बसांना वनभोजन करू.
काय झालं तो वारो वाचो भाई
आणि बसाक ठिकाण आधी बरा आहे.
होय नाही ढोराला इलव ना की तडे आमची ना खोप असायची, खोप तडे त्यासाठी काय खोपी ते <laughs> बसायचा मस्तपैकी.
हम्म. होय. हा.
ढोरा लाईनीक लावली ना
खालती गोळ दिसण्यासाठी
खालती धरा.
हा खालची गुरा सगळी तिकडे खाली आणखी या हिरव्या गार सगळ्या ढोरांका चरण्यासाठी.
हा.
काय थंय उद्योग काय सगळा येताना घेऊन यायचा, चाय बी रो बिवाचा सामान.
हो.
दूध आणायचं नाही, दूध हे ताजा एकदम, म्हशीचा नाही तर गाईचा दूध काढायचा. हे बघा तो आमचो स्पॉट, हय येऊन बसलो तर ढोरा चार बाजूची दिसतली.
हो. चार वाटेचा दिसता चार.
ह्या बघा असो किती मोठो माळा आहे बघा.
हा. आणि हे काची बिची सगळं फोडून टाकले त्यांनी.
ह्यो आमचो वड, येवा वडाखाली यावा. हा पावसाळ्यात पावसापासून रक्षण आणि उन्हाळ्यात उन्हापासून रक्षण, मस्त.
हम्म. हा? हो हो जातो ठेवलंय जातो जातो.
हे बघा
दोन तास होता.
हो.
ते कोणी काढले तर
केवणीचे केवणीचे.
ह्याची किवियान
अच्छा किवनीचे बंद काढले नाही, आता माती एक वानाक ना.
हो हो.
हे बघा म्हणजे हे चुली केलेली असत हैस.
हा.
चले यो यो यो
हे बघा वडाक पारंबे येतात. हय याच्यावर मस्त चढान आमका ते सूरपारंबे वगैरे खेळाक लय मजा ये.
शिरकोटेन पहिले शिरकोट्याने
हो खूप जुनो वड आहे हो.
नाही ना ह्या
खेळू ना.
म्हणजे आपलं नशीब बरं असत तर आपण मोर बहु गावतीचा मोर खूप असत, त्याच्या वाईट फाटपटी जर इलो असतो ना तर मस्तच झाला असता. तर म्हणजे बघलास ना ह्यो आमचो माळ आणि ह्यो अवाढव्य वड. तर म्हणजे गुरा राखणा म्हणजे ना जोखमीचा काम हा, कारण की आता भातशेती असता, वर्षभर काही ना काही लागवड केलेली असता, काही लोकांची बागायत असता, तर ती गुरा त्यांच्या बागायतीत किंवा शेतात जाऊन नासधूस करू नये याकडे बारीक लक्ष ठेवचो लागता. चोरयांडी ढोरांवर तर खास लक्ष ठेवचो लागता. त्याशिवाय ह्या जंगलात ना जनावर असत, वाघ असत, कोल्हे असत, तर त्यांच्यापासून रक्षण करूचा लागता किंवा हडेतडे पळणाऱ्या ढोरांका सांभाळायचा लागता.
काय पोपटी? हा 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 ऐतो ऐतो.
म्हणजे परत त्यानंतर काय होतं, चोरयांडी ढोरात ना डोळे चुकून काहीतरी जातात. त्यानंतर जी गुराख्याची धावपळ होता ना विचारता सोय नाही. जोपर्यंत त्या ढोर गोट्यात येणार नाही तोपर्यंत तो पुरा गावभर रानो माळ त्याका शोधित असता, तर शोधून आणून गोट्यात बांधतलो, वाईट राग त्याच्यावर काढतलो, पण त्याका आणतलो शोधून, सोडूचो नाही.
हम्म.
कारण की ढोरांना शेवटी पोरासारखी असतात, त्याच्या जीव लावतलो त्याच्यावरती, त्याच्यावर तो जीवच असता, करतलो काय.
मंडळी, मगाशी तुमका वरती शेतातलो आमचो धबधबो दाखवले ना, त्या धबधब्याचा पाणी या वर्षाचे बारा महिने हय या पाणी असता, ह्या कोंडीत असता पाणी. हैसून माळासून ढोरा इली ना हैसून ती हय पाणी पिल्यानी काय ह्या वाटेन घरात. ह्याच्यात बघूया आता तुमका दिसतात काय कॅमेऱ्यात ती बेला बघा, हे बघा दिसतात, दिसली किती मोठी बेला झाली आहेत ती बघा. तो श्रावणा मनाने वाचली होत नाही तर हय कोण उसपतले या.
मंडळी, जी डोळे चुकवून पळणारी ढोरं असतात ना त्यांचो बंदोबस्त कसो केलेलो असता तो बघा, त्यांच्या गळ्यात लोंढो घालून. मंडळी, भविष्यात जर का तुमका शान इकत घेवचा लागला ना तर वाईट वाटान घेऊ नको, कारण की आज गुरा रवली नाही त्यामुळे गोटे रवले नाही, त्यामुळे शान होया जर सणावराक सारवक लागता ताज नाया. त्यामुळे ना माका वाटतं काय गावाक निदान एक किंवा दोन तरी गुरां ना आपल्या गोट्यात होई. गोट्याची शान हा हो, त्यांचं नुकसान काय नसता बाय, त्यांका चराक सोडूचा असता, परत बांधायचा असता, त्यांच्या घर पाठी एक माणूस लागता खरो, पण
होया ढोर. आता तेका पर्याय मी काय सांगतले हो, ज्याचं दुखणं तेकाच कळता. पण जनावर गोठ्यात होया. तर मंडळी, व्हिडिओ कसो वाटलो? आवडलो तर लाईक करा गुराख्यासाठी. आणि कधी ढोरा राखला अशात आणि थंय काय काय मजा केलास. कायच्या कायच्या गावात ओढे वगैरे पण असतात. आम्ही मळ्यात नेलो ढोरा ना की आमच्याकडे नदीत हा नदी हा मस्तपैकी ढोरा घालायची भाटी एक आणि नदीत जाऊन मस्त न्हायचा आणि न्हाताना मुळे पकडायची. मजा मजा मजा. खंय कोणाची तरी आडसरा खायची, मजाच मजा. ढोरा राखण्याची मजाच होती हो. आता राहिले ते आठवणी, गेले ते दिवस, म्हणजे गेले ते दिवस राहिले ते आठवणी. आणि आठवणीत आपणाक रमा होया. आणि ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमका दाखवण्याचा एक छोटंसं प्रयत्न केला आहे. आवडलं तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. भेटाय अशाच पुढच्या व्हिडिओत. विषय वेगळा, राजेश परब.